जान परया घरी, लग्न झाल्यावरी जान परया घरी. लेक माझ्या माहेरी राशीन कुठवरी, सोनूताई माहेरी राशीन कुठवरी. तुला लग्न झाल्यावरी जान परया घरी, लग्न झाल्यावरी जान परया घरी. 9 महिने हृदयात वागवलं तुझला, 9 महिने हृदयात वागवलं तुझला. शेवटी ग सोडून हरणे जाशीन आम्हाला, शेवटी ग सोडून ताई जाशीन आम्हाला. जात पाखरावानी मारली भरारी, जात पाखरावानी मारली भरारी. तुला लग्न झाल्यावरी जान परया घरी, दर सत्याची पायरी तुला जान सासर घरी, दर देवाची पायरी तुला जान सासर घरी. तुला लग्न झाल्यावरी जान परया घरी, लग्न झाल्यावरी जान परया घरी. लागल लगीन निघाली वरात, लागल लगीन निघाली वरात. कवळ्या मनाची माय रडती घरात, येडी बापाची माया धरे ग छातीला, येडी बापाची माया धरे ग छातीला. चिमणी उरकून उडाली गेली ग सासरीला, चिमणी उरकून उडाली गेली ग सासरीला. अंजना रंजना मैतरणीचा मेळा, इमला कमला मैतरणीचा मेळा. नियाला लग सोने मुराडी सासरा, लाना भाऊ गधरे पदरे आवरून, लाना भाऊ गधरे पदरे आवरून. कशी चालली ग आम्हाला सोडून, कशी चालली ग आम्हाला सोडून. जा आपल्या तू घरी ताई रडू नको माघारी, तुला विकल ग मांडवाच्या दारी. तुला लग्न झाल्यावरी जान परया घरी, दर सत्याची पायरी तुला जान सासर घरी. जात मुलाची खरी नाही जाणार सासरी, तुला लग्न झाल्यावरी जान परया घरी. वै चिमणे माझ्या माहेरी राशीन कुठवरी, सोनूताई माहेरी राशीन कुठवरी. तुला लग्न झाल्यावरी जान परया घरी, लग्न झाल्यावरी जान परया घरी, जशी चुकली ग कळपतली हरणी.